इच्छा व्यक्त केला होता
मला इच्छा आहे. पक्ष म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही. काय कसं काय तुम्हाला वाटलं मी नाराज आहे ते?
चर्चा म्हणतो, मला नाही वाटत चर्चा सुरू होती.
तुम्हाला
तुम्ही सुद्धा त्यावर बोलला.
कार्यकर्त्यांमध्ये देखील
चर्चा ते तुम्हीच करत.
लोकसभेचा निकाल लागला त्यानंतर नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एकही सीट मिळाल्या नव्हत्या. baramati लोकसभेतून supriya sule आणि सुनेत्रा पवार अशी लढत होती. त्यामध्ये supriya sule यांचा विजय झाला तर सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. काल म्हणजेच तेरा जून रोजी सुनेत्रा पवार यांनी राज्यसभेसाठी अर्ज भरला. त्या जागेसाठी chhagna bhujbal इच्छुक असल्याचे बोललं जाते. परंतु chhagna bhujbal यांना विचारले असता ते असे म्हणाले की पक्ष म्हटल्यावर अनेक गोष्टी घडतात, पक्षात सगळं काही मनासारखं होत नाही. त्यानंतर आणखी chhagna bhujbal पुढे काय म्हणाले ते पण बघूया.
काय कसं काय तुम्हाला वाटलं मी नाराज आहे ते?
चर्चा म्हणतो, मला नाही वाटत चर्चा सुरू होती.
तुम्हाला
तुम्ही सुद्धा त्यावर बोलला.
कार्यकर्त्यांमध्ये देखील.
चर्चा ते तुम्हीच करत असता.
तुम्ही पण बोलला त्याच्यावरती सर काल की मी नाराज नाही, पण इच्छा होती मला खासदार व्हायचं म्हणून.
काय झालं?
इच्छा व्यक्त केला होता खासदार.
मला इच्छा आहे आणि म्हणून तर जे आहे नाशिकचे लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो. दिल्लीतून माझं तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं, म्हणून मी कामाला लागलो. आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईना, त्याचं मी म्हटलं बा आता हे बस झालं, हे ह्युमिलिएशन खूप होतं आहे, काय मी थांबून घेतो. काय कारण समोरचा का काम जो आहे उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहेत, कोणाला द्यायचं त्यांना द्या. आणि ते माघार घेतल्यानंतर सुद्धा बारा पंधरा दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली. म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस त्याच्या आदल्या दिवशी. आता ह्या सगळ्याचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात. नाही ठीक आहे, आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही, थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला. थोडं थांबण्याची. बरं, माझ्या आयुष्यामध्ये सत्तावन्न वर्षाचं आयुष्य झालं माझं राजकारणात, जेवढं shiv sena झालं तेवढं मला झालं. त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे, पण नाही होत आहे. काय असेल कदाचित तो दैवाचा भाग असेल, कदाचित काही कंपल्शन्स असतील पार्टीच्या.
News bureau, Lakshmi Waghmare, time Maharashtra.